जगातल्या कुस्तीचा अभ्यास असणारा पैलवान महेंद्र गायकवाड मंगेडा तालुक्यात शिरशी गाव आहे अभिजिताबाच्या जीवनामध्ये काकासाहेब गायकवाड नावाचं एक व्यक्तिमत्व येऊन गेलेलं आहे एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे काकासाहेब गायकवाड नावाचा पैलवान त्या मंगळवेळा तालुक्यामध्ये संत भूमी दामाजी पंथाची नगरी इथं पाहिलेली आहे त्यांचा हा पुतनी बाबासाहेब गायकवाड गावचे सरपंच आहे गावामध्ये आख्या गावाला दिवाळी मोफत येतात एक सनन कुटुंबातला मुलगा आहे तो महेंद्र गायकवाड त्याचे चुलते इथं नागनाथ गायकवाड बसलेले अगदी मंगळवेळेच्या लवकी पासून ते या माड्यापर्यंत आणि माड्यापासून सोलापूर पर्यंत प्रत्येक गावात अमिताभा पाटील या नावानं एक वलय निर्माण केलेला आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना हा जनसमुदाय त्यांच्या कामाची चुनूक करते हे देश कार्य हे राष्ट्रकार्य हे समाज कार्य त्यांच्या माध्यमातून जोपासलं जात आहे कुस्ती बघा ज्या राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्री दिला जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तर ला कागलच्या घाडगे घाण्यामध्ये राजगादी होती जाण्याचा योग आला अठराशे चौऱ्यात्तर ला अठराशे चौऱ्याण्णव राज ला राजगादी होती बसले आणि पहिल्या जीवनातलं काम कोणतं केलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रयोजनाला सुंदर असं प्रेरणादायक लिहिलं गेलं शरीर माध्यम खरुधर्म साधनम पहिली संपत्ती शरीर संपत्ती दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती पैशाला तिसरा क्रमांक दिला आज शरीराला पहिला क्रमांक दिला पैशाला तिसरा क्रमांक दिला कारखान्याचा चहा सुद्धा पेत नाहीत अमिताभा पाटील स्वतःची गाडी आहे कारखान्यावर एक लिटर पेट्रोल टाकत नाही कारखान्याचा ड्रायव्हर वापरत नाही असे अमिताभा पाटील या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय औदुंबरांना पटलाने रोप वाट लावलं त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं यासाठी झटणारा चेअरमन जर कार्यक्रम आवडला असेल तर सर्वांनी एकदा अमिताभांच्या साठी टाळ्या करा सर्वांनी आणि एकदा बजरंग बळीचा जेवण करा पुढील काळामध्ये त्यांना बजरंग बळी ताकद देईल सर्वांनी एकदा बजरंग बळीचा जेवण करा बोलो बजरंग बळी की मोठ्याने जेवण आला पाहिजे बजरंग बळीची ताकद काय करते पर्वत उचलते त्यामुळे आम्हाला ताकद द्यायची असेल तर गो सर्वांनी करा देवाचं नाव घ्या मी पण करू नका बली की छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की वा देश धर्म पर मिटने शेर शिवा का छावा था महापराक्रमी महाप्रतापी एक शंभूराजा था वा काळजी माणसं घर गाठा आता होणार आहे गायकवाड सहाशे पाच ट्रॅक्टर विठ्ठल कोणते आहेत तर सहाशे सहाशे पाच ची ताकदसाहेब या कोरोना त्या तीचा अंदाज आला आहे महेंद्र गायकवाडच्या महेंद्र बाहुबली पुण्याच्या कोथरुडा अधिवेशन मध्ये दोन हजार ला जलवा या महिंद्राचा बघितला अख्ख्या महाराष्ट्राने पर शिवराय केसरी सोने की गदा पटकावली महेंद्र न आशीष हुडा बहुत बढ़िया रेसलर है इस इंडिया के मशहूर पहलवान है उनकी लड़ने की खूबी देखिए 2000 किलोमीटर से आया है इससे पहले कहीं कुश्तियां हुई है इस महाराष्ट्र में रोबाल सिंह और असलम काजी पहलवान सुजीत मान असलम काजी जितेंद्र डांगा असलम काजी माउरी जमदारी रोबाल सिंह पहिल किरण भगत रुबा समाधान घोडके कुस्त्या पाहिलेल्या रोहित पटेल असलम काजे अशा कित्येक कुस्त्या या पाहिलेल्या आहेत त्यामुळं महाबळी सत्पाल आणि हरिश्चंद विराजर मामा अशी कुस्ती अनेकांनी पाहिलेली आहे पैलवान दोघे महाटाचे आहात दोघे कुस्तीनंतर अनेक वर्ष तुम्ही जीवाचे जीवलक बनवू शकता तुम्ही परिपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक घेतलेली परिपूर्ण माणसं आहात भविष्यामध्ये डीवायच होण्यासाठी हा हर्षवर्धन सरगीर असुसलेला पैलवान आहात दोनदा महाटिकेसीच्या गदेने हुलकावून लिहिलेला पैलवान हर्षवर्धन सरगीर एकदा दोन हजार एक एकोणीसला ला महाटिकेशी गदा मिळाली कोरोना लॉकडाऊनच्या अगोदर शैलेश शेळके आणि पैलवान हर्षवर्धन सरगीर अजून काका पवारांचे धोरे पट्टे आणि माउली कोकाटेच तर या तालुक्यात माडा तालुक्यात कुर्डवाडीला त्यांचं करिअर भरलेलं कुर्डोवाडीला सराटी गाव बापू कोकाटेचा पुतण्या आणि कुस्ती क्षेत्रात देशात नाव झाले आहे पैलवान नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती त्या हर्षवर्धन सरगीर पैलवान त्या नाशिक जिल्ह्याची भूक भागवली शेवट तिकडे तिकड हाताचा मान्य होती ठेवलेला अग्नी शिवमोड मध्ये पैरवान सदगीर पैरवान शबाहेरी आई दरम्यान कुस्ती कडेला आलेली आहे आता थोडीशी मध्ये शबाश इकडं माऊली आणि सदगीर खडाखडी कुस्ती आला इकडं महेंद्र गायकवाड बहुबली काहीतरी करण्याचा मनसोबा हाताचा नाव पकडलेला आहे ऐंशी किलो वजन असताना एकशे चाळीस किलो चा आव्हान पिलवण्याची ताकद या मनगटात होते ते रावसाहेब मगर मगराच निमगा ज्ञान द्यानम म्हणलं द्यानम तर ज्ञान आणि पहिली संपलेल्या कुस्तीमध्ये मध्ये उत्तर भारताचा परिवान अशी छोटा करा जनता कोणत्यावरती धमकी मारून विजय झालेला संत आशील छोटा हा परिवार